जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या पेसा केस संदर्भात जे काही हेरिंग तर ती आपल्याला माहिती आहे की कालच्या दिवसाला बारा तारखेला सध्या होऊ शकली नाही आणि त्या संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी जे काही बारा तारखेचं Official Report आहे तर तो Official Report सध्या सादर झाला आहे. ह्याच्यामध्ये ज्या काही सध्या डिटेल्स देण्यात आले आहेत, आतापर्यंत ज्या PESA भरती संदर्भात बघा एकंदरीत संपूर्ण जे काही कार्यवाही झाले आहे, कोणकोणते रिपोर्ट सध्या त्या ठिकाणी सादर झाले आहे आणि कशा पद्धतीने पुढची जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही संदर्भात ह्या ठिकाणी बघा. आता हा जो Official Report आहे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचा, माननीय सुप्रीम कोर्टाचा, तर कालची जी सुनावणी होती ती आपल्याला माहिती आहे की बारा नऊ दोन हजार चोवीसला कोर्ट नंबर एकमध्ये ह्या ठिकाणी दोन नंबरवरती आपली जी सुनावणी होती आयटम नंबर, पण सध्या ही सुनावणी ह्या ठिकाणी रद्द झाली आहे. तर ह्या जी सुनावणी होती तर ती सुनावणी सध्या होऊ शकली नाही आणि एकंदरीत जे काही सध्या ह्या जे काही ऑर्डर आहे तर ह्या ऑर्डरमध्ये संपूर्ण जे स्टेटमेंट दिलेले आहे कोणत्या कोणत्या बघा दिवसाला त्या ठिकाणी जे काही I application असेल तर ते सध्या सादर झालेलं आहे. तर इथं जे काही लास्टमध्ये सध्या एक अप्लिकेशन सध्या जे काही सादर झालेलं आहे या ठिकाणी बघा I application, तर ते अप्लिकेशन जवळपास कालच्या दिवसाला म्हणजे या ठिकाणी जी सुनावणी होती कालच्या दिवसाची तर त्या सुनावणी संदर्भात जवळपास इथे जे काही दहा किंवा अकरा तारखेदरम्यान हे जे अप्लिकेशन होतं तर ते सध्या इथे दाखल झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ऑफिस रिपोर्टमध्ये संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स इथं दिलेली आहे. ह्याच्यामध्ये आपलं जे महत्त्वाचं इथे जे लास्टमध्ये सध्या अप्लिकेशन सादर झालं आहे त्या संदर्भात आपण इथे बघूया. तर ह्याच्यात बघा आपल्याला माहिती आहे की जवळपास जी सध्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली होती त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही I application दाखल करण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या आणि त्या संदर्भात पत्र देखील निघालं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही अप्लिकेशन होतं तर ते अप्लिकेशन सध्या बघा जे इथं सांगितल्याप्रमाणे अठ्ठावीस ऑगस्ट आणि जे काही तेरा ऑक्टोंबर दोन हजार तेवीस संदर्भात महत्त्वाचं जे अप्लिकेशन होतं तर ते अप्लिकेशन सध्या इथे दाखल झालं होतं अठ्ठावीस तारखेला आणि त्याच्या संदर्भात इथे बघा क्रमांक देखील देण्यात आला आहे. त्यानंतर कालच्या दिवसाला म्हणजे या ठिकाणी कालची जी काही हेरिंग होती तर त्या हेरिंग संदर्भात महत्त्वाचं इथे जे काही I application आहे तर ते I application सध्या एक ह्या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि त्या संदर्भात इथं जी काही डिटेल्स देण्यात आली आहे तर ती डिटेल्स इथे तुम्हाला दिसत आहे. आता या ठिकाणी बघा जी डेट आहे ती दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, filed application for permission to file additional बघा documents along with Annex R one आणि इथं जे काही from O T the said application have been registered as a I number या ठिकाणी देण्यात आलं आहे. म्हणजे जे काही अप्लिकेशन त्या ठिकाणी सादर करण्यात आलं आहे आणि संपूर्ण जे काही अप्लिकेशन संदर्भात इथे परमिशन सध्या जी असेल तर ती सध्या माग मागण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं एक अप्लिकेशन सध्या जे काही सादर झालं आहे आणि हे सादर करणारे जे काही ॲडव्होकेट आहे या ठिकाणी बघा ॲडव्होकेट जे काही आदित्य ए पांडे सर आहे तर त्यांनी सध्या हे सादर केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता पिटिशनरच्या बाजूने जे ॲडव्होकेट आहे आणि जे स्टेट ऑफ महाराष्ट्राच्या बाजूने जे काही सध्या तिथे कामकाज जे बघत आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये, तर त्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की जे काही इथे बघा एक स्टेटमेंट होतं, तर ह्या स्टेटमेंटमध्ये जी काही डेली डायरी आहे तर ह्याच्यामध्ये जी डेट आहे जनरेट झालेली आपल्याला माहिती आहे की सध्या बाराची हेरिंग होती तर ती रद्द झाली आणि इथं आपल्याला चोवीस नऊ दोन हजार चोवीस ही जी काही हेरिंग डेट होती तर ती सध्या मिळाली होती. पण आत्ताच्या घडीला सध्या ही डेट जी आहे तर ती डेट बघा सध्या रिवाईज झाली आहे आणि अजून परत ह्या ठिकाणी बघा नवीन डेट सध्या मिळाली आहे आणि ती नवीन डेट म्हणजे इथे तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर नवीन डेट बघा हे आताचं सध्या लॉग इन आहे, तर नवीन जी डेट आहे तर ती रिवाईज होऊन इथे जे कम्प्युटर जनरेट डेट आहे तर ती अठरा नऊ दोन हजार चोवीस ही डेट सध्या नवीन सध्या बघा इथे पेसा हेरिंग संदर्भात जनरेट झालेली आपल्याला दिसून येत आहे. आता हे जे जे काही डेट आहे तर ती सध्या चोवीस तारखेवरनं परत रिवाईज झाली आणि आता अठरा नऊ दोन हजार चोवीसला सध्या पेसा हेरिंग संदर्भात जी काही असेल तर ती सध्या बघा होणार आहे. आणि हे संपूर्ण जे काही स्क्रीनशॉट आहे तर तो स्क्रीनशॉट आपण सध्या आता घेतलेला आहे. तर ह्या संदर्भात तुम्हाला ऑनलाईन देखील जे काही असेल तर ते सध्या बघा तुम्हाला दाखवतो. तर आता ह्या ठिकाणी जी काही वेबसाईट आहे वेबसाईटवर आपण ह्या ठिकाणी बघा सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईटवर सध्या आलो आहे. जो काही डेली डायरी नंबर असेल तो इथं बघा टाकला आहे. त्यानंतर आपण सर्च करून बघूया की नेमकं तारीख जी आहे तर ती रिवाईज झाली आहे किंवा नाही. तर इथं सांगितल्याप्रमाणे जी काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स बघा इथं ओपन झालेली आहे. आता इथं व्ह्यू डिटेल्समध्ये आपण बघूया. तर व्ह्यू डिटेल्समध्ये जे काही इथं बघा सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र, तर हे आता तुमच्यासमोर मी लॉग इन करतोय. पेसा जी काही केस आहे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काही टेंटेटिव्ह डेट देण्यात आली आहे शेड्यूल तर ते अठरा नऊ दोन हजार चोवीस. तर ही सध्या बघा tentative case may be listed on जी अठरा नऊ दोन हजार चोवीसला सध्या हेरिंग असणार आहे. इथं जी डेट होती यापूर्वी म्हणजे कालची जी अपडेट झालेली डेट तर ती चोवीस नऊ दोन हजार चोवीस होती, पण या ठिकाणी सध्या बघा रिवाईज झालं आहे आणि महत्त्वाचा जो काही रिपोर्ट असेल तर तो रिपोर्ट देखील सध्या सादर झाला आहे. तर आशा करूया जी अठरा तारखेला सध्या इथे डेट देण्यात आली आहे कम्प्युटर जनरेट, तर ह्या डेटनुसार बघा पुढील जी काही सुनावणी असेल तर ती सुनावणी हो. तर सध्या तरी ही एक जी काही डेट असेल रिवाईज झालेली तर ती डेट आपल्याला म्हणता येईल म्हणता येईल आणि अजून ह्याच्यामधले जे काही पाच ते सहा दिवस कमी झालेले आपल्याला दिसून येणार आहे. कारण जी बारा बारा दिवसाच्या ह्या कालावधीमध्ये म्हणजे बारा तारखेला जे बारा दिवसमध्ये ह्या ठिकाणी जी हेरिंग सध्या बघा चोवीस तारखेला होणार होती तर ती हेरिंग सध्या आता अठरा तारखेला होणार आहे. म्हणजे जे आपले सहा दिवस वाट बघायचं होतं तर ते सहा दिवस इथं बघा मायनस झालेले आहे आणि आपल्याला ह्यासाठी महत्त्वाची जी काही एक गुड न्यूज म्हणता येईल. पण जी काही महत्त्वाची गुड न्यूज असेल तर ती एकंदरीत संपूर्ण भरती प्रक्रियेसंदर्भात जो काही न्यायालयीन आदेश असेल तो एकंदरीत मिळाल्यानंतरच आपल्याला महत्त्वाची जी काही गुड न्यूज आपण जी आतुरतेने बघतोय सर्वजण, तर त्या संदर्भात असणार आहे. तर सध्या तरी नवीन जी डेट आहे तर ती अठरा नऊ दोन हजार चोवीस हीच अपडेट झालेली आहे आणि ह्या संदर्भात जी सध्या लेटेस्ट अपडेट आहे तर ती लेटेस्ट अपडेट आपण तुमच्यापर्यंत सध्या इथे पोहोचवलेली आहे. कारण ही डेट जी होती तर ती डेट म्हणजे चोवीस तारीख देण्यात आली होती आणि चोवीस तारखेला जवळपास आजच्या दिवसापासून जे सध्या अकरा दिवस बघा बाकी होते. तर आता संपूर्ण जी काही डेट आहे तर ती डेट सध्या आपल्याला सहा दिवस इथे कमी झाले आणि जी काही आपण वाट बघत आहे तर ते निश्चितच इथे अठरा तारखेला सध्या इथं जी काही हेअरिंग असेल तर ती होऊ शकते. आणि ह्याच्यामध्ये अजून देखील जर सध्या डेट जर रिवाईज झाली तर ह्या ठिकाणी वेल अँड गुड, जेवढी जवळ डेट ह्या ठिकाणी येईल तेवढं बघा लवकरात लवकर जी काही सुनावणी प्रक्रिया असेल तर ती त्या ठिकाणी तात्काळ होऊ शकते. तर आजची जी काही डेट आहे तर त्या डेटनुसार आता पुढील सुनावणी बघा या ठिकाणी अठरा तारखेला सध्या होणार आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.